एकीकडे मॉर्निंग वॉक करणाऱ्यांवरती कठोर कार्यवाही आणि दुसरीकडे रेमडेसिवीरचा काळाबाजार करणाऱ्या रॅकेटचा PCR न मागणे जनतेसाठी अनाकलनीय आहे. रेमडीसीविर प्रकरणी पोलिसांनी न्यायालयात आरोपींची पोलीस कस्टडी न मागितल्यामुळे यात कोण कोण उच्चपदस्थ गुरफटलेले आहेत याचा तपास न करण्याचा किंवा काहीतरी सारवासारव केली जात असल्याची जनभावना निर्माण झाली असल्याचे मत भाजपाचे Maharashtra प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी व्यक्त केलेले आहे. कोरोना लढाईमध्ये गंभीर रुग्णांचे प्राण वाचविण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरलेल्या रेमडेसिवीरचा काळा बाजार करणारे 6 लोकांचे रॅकेट Amravati पोलिसांनी पकडले हे जरी अभिनंदनीय असले तरी हे प्रकरण गुंडाळण्याची पोलिसांना घाई का झाली होती हे त्यांच्या न्यायालयात घेतलेल्या भूमिकेमुळे स्पष्ट होते आहे. सर्वसामान्य माणसासाठी एक रेमडीसीविर इंजेक्शन मिळविणे दुरापास्त झालेले असताना एवढे मोठे प्रकरण एकाच दिवसात गुंडाळले जावे यावरून मोठ्या संशयाला जागा निर्माण झाली आहे असे सुद्धा शिवराय कुलकर्णी यांनी म्हटले आहे. कोरोनाची दुसरी लाट आली तेव्हापासून रेमडेसिवीरची मारामार सुरू झाली. त्या क्षणापासून जिल्ह्यामध्ये किती रेमडीसीविर येतात आणि त्याचे वितरण कसे करायचे यावरती जिल्हाधिकारी यांचा ताबा आहे. कोण्याही रुग्णांच्या नातेवाईकांच्या हातात इंजेक्शन दिले जात नाही. डॉक्टरने रेमडेसिवीरचे प्रिस्क्रिप्शन लिहून दिल्यानंतर त्या रुग्णांपर्यंत इंजेक्शन पोहोचविले जाते. मग या रॅकेटमध्ये पोलिसांच्या हाती आलेल्या या 6 लोकांनी रेमडीसीविर कसे आणि कुठून आणले? समजा पोलिसांच्या हाती लागलेले इंजेक्शन कुठून आणले याची माहिती पोलिसांना पण मिळाली असेल, मग ही या 6 लोकांची पहिलीच चोरी होती का? यापूर्वी त्यांनी कितीतरी इंजेक्शन्स विकले असतील याचा शोध कोण घेणार? जिल्हाधिकाऱ्यांचा कडक पहारा असताना त्यांच्या हाती इंजेक्शन कसे लागले? यांनी किती रुग्णांची आतापर्यंत फसवणूक केली? ज्यांच्या नावे रेमडीसीविर दिले गेले ते रुग्ण वाचले की मरण पावले? यापैकी एकही रुग्ण दगावला असेल तर यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला नको का? आणि पोलिसांच्या हाती जो काही मुद्देमाल लागला त्यावरच पोलीस प्रशासन समाधानी कसे झाले? चोरांच्या हाती लागलेले रेमडीसीविर कुठल्या रुग्णांसाठी राखीव होते? पोलीस त्या रुग्णांपर्यंत पोहोचले का? असे असंख्य प्रश्न जनतेच्या मनात आहेत. ज्यावेळी पोलीस मुख्यालयामध्ये या रेमडेसिवीरचा काळा बाजार करणाऱ्यांना पकडून आणण्यात आले होते त्यावेळचा व्हिडिओ आपण बघा. यामधल्या एकाही व्यक्तीच्या चेहऱ्यावरची माशी हलताना सुद्धा आपल्याला दिसत नाहीत. त्यांना बसण्यासाठी दिलेल्या खुर्च्या डॉक्टर बसलेले हात हलवताना पाय हलवताना आपल्याला दिसत आहेत. यावरून एकच गोष्ट लक्षात येते की त्यांना हे नेमके माहीत होते की आपले कोणीही काहीही बिघडवू शकत नाही, असा एकंदरीत जनतेचा सूर यावरून दिसून येतो. साध्या चोराला पकडून नेल्यानंतर पोलीस त्याच्यावरती जो लाठीचा वर्षाव करतात तो यांच्यावरती का करण्यात आला नाही, यांचा PCR का मागण्यात आला नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. एकीकडे डॉक्टर आरती सिंह यांच्या नावाचा डंका वाजत असताना सुद्धा त्यांच्याच पोलीस मुख्यालयामध्ये या रेमडीसीवीर काळाबाजार करणाऱ्यांची अशा प्रकारची बैठकीची व्यवस्था करणे हे थोडे अनाकलनीय वाटते आहे. या कार्यवाहीमध्ये 6 आरोपी पोलिसांच्या हाती लागले होते. हे 6ही जण एका ठिकाणचे नाहीत, त्यापैकी 2 डॉक्टर्स आहेत. प्रकरणामध्ये संजीवनी हॉस्पिटलचे नाव आले आहे. ते डॉक्टर पवन मालुसरेंच्या नावावर नसले तरी तोच चालवतो असाही ठपका शिवराय कुलकर्णी यांनी ठेवलेला आहे. अन्य 4 लोक विविध ठिकाणचे आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडून रुग्णांच्या नावे राखीव केलेले रेमडीसीवीर काळ्या बाजारात आले ते कोणत्या रुग्णाच्या वाट्याचे होते? आपल्या कस्टडीतील रुग्णांचे इंजेक्शन त्यापर्यंत पोचले जे संबंधित रुग्णालयातील डॉक्टरांना आणि रुग्णालय प्रमुखाला कळले नाही का? डॉक्टर चोरडिया यांच्या महावीर हॉस्पिटलमध्ये काम करणारा व्यक्ती कुणातरी रुग्णाचे इंजेक्शन पळवतो हे डॉक्टरांना कळत नाही का? डफरीन आणि इरविन येथील आरोपींना रेमडीसीवीर कोण पुरवत होते या संपूर्ण प्रकरणाचे ऑडिट करावे असे पोलिसांना वाटले नाही का? या सर्व अंगाने तपास करता हाती लागले तेवढ्याच रेमडीसीवीर पुरते हे प्रकरण असल्याचे सांगून प्रकरण आवरते घेतल्या जात असल्याचा आरोप शिवराय कुलकर्णी यांनी केला आहे. डॉक्टर पवन मालुसरे कुणाचा माणूस आहे हे तिवसा येथील सामान्य माणूस देखील सांगू शकतो. यातील मोठे मासे वाचविण्यासाठी प्रकरण गुंडाळले जात असल्याचा जनतेला संशय आहे. या संपूर्ण प्रकरणाचे ऑडिट तपासणी झाली नाही, यात कुणाकुणाची मिलीभगत आहे हे सखोल तपासण्याची गरज शिवराय कुलकर्णी यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये व्यक्त केली आहे.
रेमडेसिवीरचा काळा बाजार करणारं एक रॅकेट काल Amravati पोलिसांच्या हातामध्ये लागलं आणि हे रॅकेट लागल्यानंतर जेव्हा यांना न्यायालयात हजर करण्यात आलं, या 6पैकी 5 लोकांना त्यांचा PCR न मागितल्यामुळे त्यांना तात्काळ MCR मिळालेला आहे. पोलिसांनी एवढं मोठं रेमडेसिवीरचं रॅकेट हातात लागल्यावर त्याचा PCR का नाही मागितला हा प्रश्न जनसामान्य विचारायला लागलेले आहे आणि यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. सध्या कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनंतर रेमडेसिवीरची मागणी प्रचंड वाढल्यानंतर रेमडेसिवीरचा पूर्ण ताबा, कस्टडी ही जिल्हाधिकाऱ्यांच्या हातामध्ये आहे आणि जिल्हाधिकारी ज्या रुग्णाला रेमडेसिवीर लागतं त्या रुग्णाच्या नावाचं प्रिस्क्रिप्शन त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांना रेमडेसिवीर अलॉट केलं जातं. मग या 6 लोकांनी, जे 6 लोक पोलिसांनी पकडले, या 6 लोकांनी रेमडेसिवीर कोण्या रुग्णाचं पळवलं होतं, कुठून आणलं होतं, त्या रुग्णांना ते रेमडेसिवीर मिळालं की नाही, जर नसेल मिळालं आणि तो रुग्ण जर दगावला असेल तर यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला नको का? आणि केवळ जे काही 7-8 इंजेक्शन हाती लागले एवढ्यापुरतंच हे रॅकेट होतं का? विविध भागातले 6 लोक, विविध हॉस्पिटलमधले 6 लोक एकत्र आलेले आहेत आणि हे 6 लोक एकत्र आल्यानंतर यापूर्वी देखील रेमडेसिवीरचा तुटवडा होता. शहरभर काळाबाजार होत असल्याचा, जिल्हाभर काळाबाजार होत असल्याच्या त्याची वदंता होती. मग या पार्श्वभूमीवर हे संपूर्ण रॅकेट हातात लागण्यासाठी अत्यंत गंभीरतेने पोलिसांनी याकडे पाहायला पाहिजे होतं, पण पोलिसांनी सारवासारव केली, PCR मागितला नाही, हे प्रकरण थंड बस्त्यात टाकलं. आमचं असं मत आहे की या रेमडीसीविर घोटाळ्यामध्ये उच्चपदस्थ अधिकारी आणि फार मोठी माणसं गुंतलेली आहेत, त्यांना वाचवण्यासाठी थातूर मातूर पद्धतीने हे प्रकरण गुंढाळलं गेलं पाहिजे, या मानसिकतेने हे प्रकरण हाताळणं सुरू आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आमचं असं मत आहे की रेमडीसीविर यावेळी लोकांना संजीवनी ठरत होतं, त्यावेळी हा सगळा चोरांचा बाजार अमरावतीमध्ये बोकाळलेला होता. याच्यातला प्रत्येक जो जो माणूस याच्यामुळे पीडित झालेला आहे, जो जो माणूस दगावलेला आहे, ज्या ज्या रुग्णाला त्रास झाला आहे, ते सगळं बघता याचा बारकाईने तपास झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.